साडेआठ पावणे वाजता मी माझ्या भाजीची गाडी लावून राहतो घराच्या बाहेर. त्यावेळेस मला शिशी फुटल्यासारखा आवाज आला घरामधनं. मग मी बायकोला आवाज दिला, म्हटलं सरोज, म्हटलं आवाज कशाचा आहे म्हटलं, तर तिकडनं काही मला रिस्पॉन्स नाही आला सर. मग पुन्हा एकदा मी आवाज दिला का कशाचा आवाज आहे म्हटलं, तरीसुद्धा काही आवाज नाही आला. मग माझा मुलगा पळत आला घरामधनं आणि तो म्हणाला बाबा बाबा घरात नाही लवकर चला. मग त्याच्यानंतर मी गेल्यानंतर माझी आई खाली अशी पडून होती आणि पूर्ण खूप रक्त निघून आलं सर. मग त्या बघून मला काही सुधरलं नाही. मग मी घराच्या बाहेर आलो, सगळ्या एरियातल्या लोकांना म्हणालो वाचवा वाचवा, कल्ला पुकारा केला आणि मग तिला ऑटोमध्ये टाकून सर दवा सरकारी दवाखान्यामध्ये नेले.
दिनांक एकवीस रोजी प्रभू गवाणकर हे रिटायर्ड जमादार आहेत, त्यांचं रिव्हॉल्वर चोरी गेल्याचा गुन्हा दाखल होता. काल रोजी आम्हाला माहिती मिळाली की त्या परिसरातील एक महिलेचं निधन झालेलं आहे. जेव्हा डॉक्टरांनी त्या महिलेची तपासणी केली तेव्हा तिच्या डोक्यामध्ये एक बुलेट आढळून आली. त्यावरून आमचा संशय आला की ही बुलेट जी आहे ते गवाणकर यांच्या रिव्हॉल्वरमधून फायर झाली असेल. त्यावेळी आम्ही घटनास्थळात जेव्हा सर्च केलं तेव्हा ते आम्हाला रिव्हॉल्वर सिलेंडरच्या मागे मिळून आलं. त्यावरून आमची खात्री झाली की हे त्या घरातल्या व्यक्तींपैकी कोणी केलेलं आहे. जेव्हा साक्षीदारांचा आम्ही तपास केला त्यावेळी लक्षात आलं की त्या घटनास्थळी सून आणि सासू या दोघीच हजर होत्या. त्यामुळे आम्ही त्या अनुषंगाने सुनेकडे चौकशी केली, त्यामध्ये तिने गुन्ह्याची कबुली दिली आणि त्यावरून हा गुन्हा उघड आला आहे. यामधलं नेमकं कारण आम्हाला समजू शकलं नाही आहे, पण तरी सासू सुनांचे जे नेहमीचे भांडणं होते त्यामधून हा खून झाला असावा असा आमचा संशय आहे.